करा मदत करा मंदीला आमच्या मदत करा,
मदत करा, मदत करा, मदत करा, मदत करा,
मंदीला आमच्या मदत करा,
मदत करा, मदत करा.
मंदीला आमच्या मदत करा.
आत्या, आपल्याला काही करून मंदीची मदत करावंच लागन.
काही झालं आहे का कुणाला? काही प्रॉब्लेम आहे का?
हा, माझी एक फ्रेंड आहे मंदा म्हणून नाही का, त्यांच्यावरती लई गरिबी आली, लई गरिबाची परिस्थिती आली. तर त्याच्यामुळं आम्ही ना हे मदतीचा आम्ही हात पुढं केलाय की तेवढं चार पैसे जमा होते आणि आम्ही त्यांना आमच्याकडून हेल्प करू.
ठीक आहे.
Thank you, thank you. हा आत्या, चांगले लोक पण आहेत दुनियात.
हा मग
मदत करा, मदत करा, मदत करा, मदत करा.
मंदीला आमच्या मदत करा, मंदीला आमच्या मदत करा.
कोणाची मदत करायची आहे?
अहो भाऊ, आमच्या इथे ना एक म्हणजे आमच्या शेजारी राहतात, त्यांच्यावरती खूप वाईटाची परिस्थिती आली, म्हणून आम्ही हे सगळं करतोय.
अहो मंदी आहे आमची.
म्हणलं तेवढंच हातभार लागन आणि त्यांना आम्ही काहीतरी मदत करू. जर तुमच्याकडून काही हातभार लागला तर चांगलंच होईल.
चालतंय की देऊ की.
हजार दोन हजार
ठीक आहे, चालतंय, घ्या की.
आत्या धन्यवाद. हा हा आत्या, असं मागायचं असतं का? ज्यांचं त्यांच्या मनाने जेवढे असते तेवढेच घ्यायचे असते.
आणि मग दहा रुपये पाच रुपये मागती का?
हा, मदत त्यालाच म्हणतात. ग बसा, एवढं मोठं संकट आलंय आणि तुम्हाला कॉमेडी सुचतू राहिली. मदत करा, मदत करा, मदत करा, मदत करा.
मंदीला आमच्या मदत करा, मंदीला आमच्या मदत करा.
चला आत्या, आपण काय करू, आपल्या इकडे जरा बायका आहेत ना, तिकडे थोडस मदत मागू.
हा मागल्या गलीला जाऊ तिकडं.
हा हा चालतंय. मदत करा, मदत करा.
मंदीला आमच्या मदत करा,
आजी मदत केली गाड्या तुम्ही. हा धन्यवाद.
हम्म धन्यवाद.
आत्या धरा हे पैसे. मदत करा, मदत करा, मदत करा, मदत करा.
मंदीला आमच्या मदत करा, मंदीला आमच्या मदत करा.
बिचारी मंदी बाई आत्या पण काही कानी म्हणा ना, मला तिच्यासाठी ना खरंच लय वाईट वाटत आहे. असं बिचारी सोबत नव्हतं व्हायला पाहिजे. अशी वेळ खरंच बाई कोणावर नाही यायला पाहिजे.
हा ना, मला वाईट वाटतंय. तुझी मैत्रीण आहे लय जीवाभावाची बाई रेशमी, तुला एक कष्ट घेते तिच्यासाठी.
नाही काही कानी असं ना, माणूस किती अजून हाय ना आत्या, एकामेकासाठी मदत करावीच लागती.
हा
होय हा
आपल्या घराशिवाय तिला कोणचं घर नाही दुसरं.
मग तेच तर. पण बरं झालं आत्या, तुम्ही पण ह्या गोष्टींमध्ये मला सपोर्ट करताय, ते खूप मोठी गोष्ट आहे.
आता तू जी म्हणती ते मी ऐकत नाही वे.
हम्म चला अजून आपण लय, आपल्याला अजून लय काम आहे, कारण की रक्कम लय मोठी आहे आत्या.
हा
चला मदत करा, मदत करा.
मंदीला आमच्या मदत करा.
आत्या आपण आता एवढी मदत मागितली, पण जेवढं पाहिजे तेवढे पैसे काय जमा नाही झाले बाई.
हा हा ना, लोक देतात वय ग, ज्याला माया दया आहे तीच देत रेशमी.
तसं नाही आत्या, मदत पण करायलाच पाहिजे ना. आता आपण काय लोकांना थोडं ना फोर्स करू शकतो, हे काय तशी गोष्ट नसतीच.
द्याच म्हणून
हा मग काय आपण थोडं ना कोणाच्या माग लागणार आहे.
का आपलं काय त्याच्यावर ते जोर आहे का?
मग मला तर काही समजा नाही बाई, असं जर नाही केलं ना आत्या कसं होईन बाई मंदीच.
हो
हा
करू काहीतरी परत आपण
आपल्याकडून जेवढं होतं तेवढं आपण हे टाकणारच आहे त्याच्यात.
टाकणार
पण आता आपण तरी किती टाकणार सांगा बरं, टाकून टाकून तरी. हा, म्हणून आपल्याला हे सगळं करावं लागलं.
करावं लागल.
मग
मग आता
मंदीला सांगून नाही जमायचं. मंदीला जर हे कळलं ना असं, ती अजून टेन्शन घेईन परत, म्हणन बाई कशाला असं नाही का
तूच नको सांगू, मी नाही सांगत. शेजारी पाजारी नको म्हणू.
बिचारी. तेच ना, करावं लागन बाई काहीतरी. आता काय करू, समोर आपल्या इकडे शेजारच्या बायका आहेत ना त्यांच्यासोबत बोल.
रेशमी हे दिसलंय का ग लोकांना? हा नाही तर असं गळ्यात अटकिवलं असतं तुझ्या, असं धरलं होतं का?
हा दिसतंय ना व्यवस्थित. नाही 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 दिसतंय तरी पण मी असं पकडलं होतं ना तर दिसतंय ते सगळ्यांना. हा बघू आपण, चला आपल्या शेजारच्या पाजारच्या बायकांना नाही बोलू आपण, तिकडे बोललोच नाही.
हा
हा आधी त्यांच्यासोबत बोलू, बघा काय म्हणते.
हा ना, ते भेटन उली तिली काय.
हा तर तेच म्हणते, चला. ऐका ना, तुम्हाला कळलं का नाही? हा मंदावरती लई मोठी अडचण आली, त्यासाठी आम्ही बघा ना हे बोर्ड तयार केलाय आणि मदतीसाठी ना सगळीकडे आम्ही फिरतोय. आता तुम्ही पण काहीतरी मदत करा. आता शेवटी आपण हे शेजारी येत, आपण एकामेकाला ओळखतोच. हा
मंदा तर आम्हाला लय हट्टी खट्टी दिसली, तिच्यावर काय अडचण आली?
नाही नाही अहो तुम्हाला माहित नाही, आता दोन तीन दिवस झाले ती दिसली का नाही दिसली ना, तर एवढं मोठं संकट आलंय तिच्यावर, काय सांगायचंय, लय टेन्शन आलंय.
अगं काय नाही, काय म्हणतात फुल नाही फुलाची फाक, काहीतरी आपली करायची मदत.
आणि बिचारी तुम्हाला सांगते किती चांगली आहे, सगळ्यांसोबत हसून खेळून बोलती, पण ना मानसिक त्रास झालाय जास्त तर तिला, मानसिक त्रास. माझी आता जीवाभावाची मैत्रीण, मला एवढा त्रास होऊ राहिला आणि तिचं हे सगळं बघून काय सांगायचंय. हाय ते बरं आहे.
फुल नाही फुलाची फाकळी, काय बी आपले करा मदत,
करू ना करू.
काय झालं?
हा हे काय आहे मंदीच चाललंय, लय वाईट परिस्थिती आली. मी काय म्हणते आता हे बघा, हे घेऊन फिरू आलो आम्ही सकाळ धरून दुपार धरून, तुम्ही पण काहीतरी मदत करा.
मदत काहीतरी करा.
कसं आहे आपण हे शेवटी शेजारी येत, तर आपण नाही काम येणार तर कोण येणार?
करू करू. हा, शेजारी शेजारीच काम येतात ना.
हा तेच ना मग. तर मग लई लई अवघड झालंय तिचं, म्हणजे लई ओ डोक्यावरती मानसिक परिणाम झालाय, काय सांगायचं तुम्हाला.
नेमकं काय झालंय, नेमकं काय प्रॉब्लेम काय आहे?
आता काहीतरी करा मदत तुमच्या हिशोबाने.
लय काळजी घेते माझी सून.
बरोबर, आमच्या हिशोबाने देतो, आणते पैसे.
हा बर बर चालतंय.
मी पण आणते.
बर बर हा असे शेजारी पाहिजे पळत.
माझ्याकडे आहे, मी देऊ का आता? लगेच देते. हा.
चालन चालन,
बघितलं का रेशमी आहे का?
तुमच्याकडे ठेवा त्या. बरं झालं बरं का मदत केली, नाही तर खरंच मदतीचा हात कधी माणसाचा पुढंच पाहिजे.
हो.
कसं आहे
पुढंच पाहिजे.
हो.
आपण दोन पैसे मदत केले ना तर आपल्याला पण भेटत परत, भरभरून देतो.
देव पण बरोबर देतो. हम्म. येऊ का?
हा हा चालतंय. आता चला आता आपल्या मेन कामाचं मेन काम करून घेऊ.
चल हा चल,
यांनी पैसे दिले ना आपलं मेन काम करून घेऊ. हा चला.
हो चल. रेशमी सामान आणाय गेली किराणा त्या मंदीसाठी, सगळा किराणा हे भरून आण म्हणलं, भाजी पाला सगळं आण.
हम्म.
बिचारीला घरात काय सुद्धा नाही खायला, आणि पैसे ते इलाजाला होत्या तिच्या डोक्याच्या.
काय मदत केली पाहिजे.
आई ग,
येऊ का?
लय मदत केली बाई, लय आणलंय आता, लय आणलंय,
येऊ का?
लय किराणा आणला तुम्ही.
तेल फिल किराणा,
लय आणलंय.
हे सगळं आणलं. येऊ
हा त्या बघू एकदा, डाळी फिळी सगळं आणलंय.
येऊ का?
सगळं आणलंय.
भाजीपाला आणलाय,
हम्म
हा
सगळं आणलंय.
सगळं आणलंय, सगळं आणलंय, डाळी बिळी.
आणि हे धर पैसे किती आहे तिच्या हातात द्यायला.
अयो हा
आम्ही एवढे कष्ट करतो पण तुम्ही एक लाईक करीत नाही. लाईक करा.
आता काय करते, देऊन येते तिच्याकडे सर.
ए, कोणाचं काय झालं आजकाल रे?
हे तर लय चांगले आहे. काय झालं म्हणले येडं लागलं, डोकं डोकं हे झाले, डोक्यात काय झालंय?
मला कोणाचं काय झालं?
सगळे म्हणते हे काय हे?
कोणाचं म्हणजे दाखवा इकडं.
अग
काय मिसळताय? मंदावर आली गरिबी, गरिबी मदत करा.
हा मग आम्ही दोघींनी मदत केली ना.
काय म्हणली?
मद मदत मदत आ रस्त्याला थांबलो होतो तुझ्यासाठी.
हा, माझ्यासाठी मी काय भिकार दिसते का तुला?
मग
का रोडवर दिसते?
अगं किती मदत करते माझी सून, जरा डोक्याचं भान ठेव.
हा, डोक्याचं भान काय हे माहित काय घातली तुम्ही पुऱ्या गल्ली तिथून तिथून राख नाही ठेवलं तुम्ही मला.
बापरे, मध्ये मधीचा हाय काटा हाय झालाय.
हा,
मध्ये ऐक, मध्ये ऐक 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 मी काय, अगं भांडण, अगं हे बघ ऐक ऐक, हे
हट तिकडं. काय काय म्हणते रेशमे? हे हे काय काय मिसळताई? हा
तुम्हाला मदत केली.
बघ तुला काय काय आणले बघ.
हा,
हे बघ तुझ्यासाठी तेल आणलंय, टमा
मी तुला काय गरीब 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 दिसते का? गरीब दिसते तुला का भिकारी दिसते रोडवरची?
बघितलं का रेशमे थोबड तोंडे, बघितलं का?
हा, मी सांगताय तुम्हाला माहित आहे का माझ मी माझ्या घरी कसं आहे?
अहो, मदत केली. किती मदत केली
हा, मग तुम्हाला माहित आहे का?
आपण, त्यांनी चांगल्या मनाने प्र- मदत केली.
मला लागत मन फिन.
अगं थोबड तोंडाचे माझ्या पोरीनी साऱ्या गल्लीत हिंडली.
मी
हा
मी नसते पाच कोणाचं मन फिन. मी काय गरीब नाही, मी फक्त खोस खास घेत असते. कोणाच्या घरी काय चाललं आणि काय नाही.
ऐक आता, ऐक आता, ऐक कान देऊन.
हा
काय
हा
बोल.
आता तुला सांगते, हे सगळं कमून झालंय, हे सगळं बाई तुझ्यामुळंच झालंय.
मायामुळं
हा
हा
काय झालं? मायामुळं हा
मागच्या हप्त्याची गोष्ट आठव.
म्हणजे धर पडली काय?
हा अयो लय भारी जोड आहे तुमची. जोडे पाहत होते मी मावशी. मी मला आहे ना असेच घ्यायचे मला जोड आहे, माहितीये का?
काय चाललंय, काय चाललंय, काय पाय पुसणी काय करू राहिली इथं? होय काय चाललंय एवढा गोंधळ गडबड आणि ते?
अगं ऐक ना रश्मी, मला आहे ना लय भारी बिर्याणी बनवायची बरं का.
मग
मला फक्त आहे ना दोनच टमाटे दे मला.
बिर्याणी तर कधी देत नाही, होय बिर्याणीचा वास देत नाही आणि टमाटर घ्यायला येते बली.
वास
हम्म?
वास तर येतो ना तुला, खायची कशाला लागत तुला?
अगं थोबाड तोंडाचे ढुंगापशी बाजार. हा पिशवी घेती नुसती हलवती ती. हा टमाटर दे, कांदा दे.
आत्या जाऊ द्या, असं नाही म्हणा, मी देते.
शेजार पा माय मैत्रीण.
हम्म? हा माय मैत्रीण येते,
हा पा
अगं मुस्काड तोंडे बिंबीवरले जेव्हा जाते तेव्हा कळतंय ना.
देते ग बसा मला बिर्याणी.
घेऊन घेऊन तुला देईन.
तुमचं काय चाललं मग? शे शेजाऱ्या पाजाऱ्याला असं खवटोने नाही करावा, जरा गोड बोला प्रेमाने, समजलं ना?
डोंबलं चाललंय माझं.
माय मैत्रीण पाय
हम्म साखर तोंडात.
धर धर जरा टमाटर.
हे, लय भारी टमाटर.
अगर रेशमे एवढ्याला देतात का?
आता जाऊ द्या, जा बाई, पटके उठ ना तू, जा ना, आ, जा म्हणलं ना ते बघ.
का लाज आहे का तिला?
जाऊ द्या त्या, जाऊ द्या,
तू तिला जवळ करीत जाऊ नको, तुला सांगितलंय रेशमे.
ग बसा मुरली.
अगं एवढ्याला अर्धा किलो टमाटे दिलेत.
मी पण आहे ना आज आहे ना पीठ मागायच्या बहाण्याने या रेशमीच्या घरी जाते आणि लय दिवस झाले गाड्या त्यांचा तमाशा मला ऐकायलाच नाही भेटला. एक तर काय झालं बरं का, या गल्लीत आहे ना अजून कोणाचीच खबर भेटाना आणि त्याचशिवाय काय मा पोटच भरत नसतं. मी पण जाऊन बघत आहे सासूनाचं का चाललं काय नेमकं. काय ग रेश्मा, काय करू राहिली?
बसले बाई निवांत, म्हणलं जरा हम्म
हा तुला बरा वेळ दिला बाई तुझ्या सासूनी बसायला तुला एवढा निवांत. आणि ऐक आणि ऐक ना, लय दिवस झाले ग तुझ्या घरचा ना असा आवाजच नाही ऐकला बाई मी असा डिंडुऱ्याचा.
वेळ. हा? अरे देवा, आवाज म्हणजे तुला कसला आवाज ऐकायचा आहे होय?
ढोलकीचा आवाज येत नसतो का तुमचा कधी मधी ततडंग ततडंग ततडंग?
हा ना, कशाला आली तू ते सांग.
हा अगं येडे, पीठ नव्हतं ना म्हणून म्हणलं चला पीठ मागाव तुला.
पिटवय आणि मागचं दिलेलं ते कधी देणार परत?
हम्म एकदाच दळी ती अर्धी गुणी, एकदाच तू सगळं देऊन टाकी ते पीठ, टेन्शनच घेऊ नको बघ तुला मी सांगते.
एकदा देती मै सासू तुझ्यामुळं मला मरणाची भांडती, आणि तू तसं पण पीठ मागायचं इकडच्या तिकडच्या चौकाशा नाही आणायच्या.
त्याच्याशिवाय तुला माहिती ना करमत का मला?
हा बा ते तर आहे ना,
मग पाहिजेच नाही अशा उचापाच्या.
लय वाईट सवय आहे पण तुला ही.
जाऊन दे, असू दे कुणी काय का म्हणा ना, तोंड कोणाची बोलायची हिंमत आहे का मला? अजिबात नाही.
सगळे भांडत.
मा कुत्र्यावाने भोकत लोक, भुकून देत असते मी कोणाला पण.
अगं बाया, पण काय नाही असं चांगलं नसतं ग.
हम्म
बरं येते पीठ देते ना ग बस इथं.
हा का?
माझ्या सासूला कळलं ना तर काय खरं नाही, तुझं काय खरं नाही आणि माझंही काय खरं नाही.
हम्म
काय
ऐक ना ऐक ना, ती थम्सअप होती ना थंड ती फ्रीज मध्ये, ती घेऊन ये लव लवकर ये.
पीठ देते, पीठ पीठ काय पीठ
काय बाई, या दोघी सासूनाची खबर घ्यायला आले मी, त्यांचं तर चांगलंच चाललं. आता मला काय झोप येणार नाही बाई रात्रीची. आता मला ना दुसऱ्याचीच खबर पावा लागन, कोणाच्या घरात काय चाललं काय नाही चाललं. ते तर माझा बिझनेसच आहे नवा. आली का नाही गं अजून?
धर.
अगं येडे, थोडं एवढं तर पीठ पाहिजे ना असं असं.
अय बाया, अय अय, तुला एवढं दिलं ना तरी तू सपाटच करून देती पातीला काय.
हा? आ, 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 काय बोल. हा ती आरड ना म्हातारी, आरडू नको ना.
हा बाय, हा जा पटकेशी निघ.
मग तुला असे परोठे घालते गरम गरम. हा चांगली माहिती.
हा घातले घातले ग घातले, सगळं माझ्याकडची ती मागायला ही.
रेशमे जरा नीट झाडून घे ना
हम्म झाडीतो.
चारी कोपरे.
हा हा, नाहीतर काय मागच आहे बघा कचरा.
ते नाही सांगितलं बोलायचं. ऐक ना, ते मोटर चालू कर बरं, जरा शिताडा मारते.
हम्म ही का म्हणून पळत येऊ राहिली मंदी? अरे देव.
अगं ऐक ना रश्मी, माझ्या घरी ना पाहुणे आले, अर्जंट मध्ये साखर दे, एकदम अर्जंट आहे.
हा हा बघितलं.
हा अर्जंट मध्ये कितीक पाहुणे आलेत, मग त्यांना सगळ्यांना घेऊन ये आमची तर.
अहो लय मोठे पाहुणे आले,
हा
चहा करते, नाश्ता करते, जेवण करते आणि मग वाट लावते.
येऊ का गरज घेऊन?
हा ये ना.
हा
यायला बसली कबून मानताय ती मंदी आहे, तिचं नाव माहित नाही का तुम्हाला? मा नाव सारखंच आहे ते विषय खोल.
अगं आमुष्या पौर्णिमा जाती, पण हिचं काय ते उसणं न्यायचं आणि द्यायचं तर नाव नाही.
मैत्रीण आहे, मैत्रीण जवळची ते पण.
काय बा मैत्री म्हणून मैत्री म्हणून
त्या मैत्रिणीला घेऊन जा तिकडं.
चल ग आण लवकर.
गबस बाया.
बाई असं लय भारी दिसू राहिलं बाई. आणि ऐका ना, तुमच्या दोघांचं काय चाललं होतं? किरबिर किरबिर मी इथून ऐकत होते, काय चाललं होतं?
कुणाचे? आमचे?
रेशमीची आणि तुमची? हा
अगं थोबाड तोंडाचे, नुसते काय आमच्यावर डोळा ठेवून आहे का तू? आमच्या कशाचे का भांडणं होत्यात?
तुम्हाला माहितीये का, तुम्ही घर नसल्या ना अशी भारी भारी करून खाते ती, माहितीये का तुम्हाला?
खाऊ दे ना मग, तिचंच घर आहे.
फक्त वास हा का? फक्त वा
काय चाललंय?
हा
काय कुठं काय चाललं?
धर साखर टपक्याने.
बरं झालं ग दिली.
तिला घाललाय मोठं नरडी लिहूस तर. ती काय म्हणते माहितीये का, तुमचं काय कुरबुर चालली होती का, आणि तुमची सुनलंय महाग चटर बटर करून खाती.
काय तू येते का परत मागायला?
काय काय नाही म्हणलं रेशमी, मी खरंच नाही नाही ग, काही नाही म्हणलं.
दे ना तू.
आप तुला विश्वास कोणाचा आहे, माझ्या आहे का त्यांचा आहे? जवळचं कोण तुला?
बर जाऊ दे, तुझ्या पाहुणे आता वाट नाही बघू राहिले का?
हा चल येऊ का?
हा
होय.
चांगलं हो, चलू द्या.
हा रेशमे इकडे तू इथे.
हा? काय हो?
ती तुला हरभऱ्याच्या झाडावर चढवी ती, ती मंदी थोबाड तोंडाची. हा ती माझी मैत्रीण मैत्रीण घुसतीन देते तिला दनादन दनादन देव.
हा बाय आत्या, तिला मी आता देऊ देऊ ना मलाच कंटाळा आलाय. असं वाटतंय कशाला उगाच मी तिला देते, ती नुसतीच मागायला यायला लागली आणि परत देत नाही काही.
मा ऐक ऐक डोक्यात घे जरा, ती महागाई येत नाही. आपली कुरबुर होती का आपले भांडणं होते ते येत ती ती बघायला. हा अशी आहे ती. तिच्या घरात काय साखर नाही काय, शेंगदाणे नाहीत काय, तेल नाही काय, मीठ नाही काय, हा पीठ नाही काय तिच्या.
ते पण बाई नवरा मस्त नोकरीला आहे ना,
हा ती थोबाड तोंडी, ती नाक खोपसा ती बघ, ती वास घेत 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 येते.
तशी लय चुगलखोर आहे आता ती.
आणि हितलं ऐकायचं आपलं. तो काय म्हणली,
आणि ती त्या दिवशी तर मला काय म्हणत होती, बोले मै सवय आहे माझी, नाही जाणार म्हणती, मला काय फरक नाही पडत म्हणती. बघितलं का आता
अगं तिची सवय मोडू आपण.
कशी?
तुला काय सांग.
हा चांगला प्लॅन आहे.
परत ती आली नाही पाहिजे फिरकून.
आणि आपलंच काय ते लोकांसोबत अशीच करीती. बरोबर तुम्ही भारी आयडिया म्हणले.
हितलं ऐकती, हितले ऐकती तिथं सांगती, तिथलं ऐकती तिथं.
हा
किती वेळाचे घर तिच्या द- पायाला दम आहे का?
सवय लागली आता, खोड माडावं लागेल, खोड मोडावं लागेल.
मी तुला सांगते, तिचं मी चलन तर ओळखलं. उगच पिकले नाहीत माझे हे केस.
नाही नाही चालतंय, बरोबर तसंच करू आपण.
हा. हा.
काय
आता आहे ना संध्याकाळची वेळ आहे बर का, यांच्या घरात आहे ना काही ना काही कुरबुर चालतच असते. दोघी सासूना जकड पकड मस्त.
काय कुठे बघायचं चाललं होतं?
कुठं कुठं काय आलते तुझ्याकडे चालते रेश्मा मी.
हा होय,
हा काही नाही, हिच्याकडे आलते, काम होतं थोडी ना.
काय लागत होत?
असं लपत लपत.
अगं लपत लपत काय चालले मी, असं पाय माना मुरगाळा होता नाही का, आणि ते पडलं होतं माझ्याजवळचे पैसे.
हा हा
हा
हा ते धुंडीत होते.
का
हा ते पाहत होते.
मांजर कशी ती दूध प्यायला, तस झाकण उघड आहे का झाकलेलं आहे, झाकण उघड आहे का झाकलेलं आहे.
हा रेश्मा येत जाऊ का नको तुझ्याकडं सांग.
नाही नाही नाही, जा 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 आता.
चहा थोडा
खुशाली झाली. नाही नाही चहा पिया नाही.
हा
जाऊन दे, तुमच्या समोर नाही देत, ती मागे देत असते. येऊ का?
हा
हा हा ये
बघितलं ना? हा तुला काय म्हणलं होतं मी? धरली ना जागेवर.
बरोबर पकडले आत्या.
हा
आपल्याला काय करून ना पटकिशीन करावंच लागणार आहे तसंच. चला चला बरं तुम्ही. कळलं का? ह्याच्यासाठी केलंय. आत्या म्हणल्याच मला खोड जिरू, आणि म्हणून आम्ही अशी खोड जिरवली.
ऐकलं का?
हम्म
आ मीठ, पीठ, शेंगदाणे, तेल, साखर,
साखर शेंगदाणे.
हम्म सगळं
हम्म
ह्याच्या घरात डोकं, त्याच्या घरात डोकं, त्याच्या घरात खुसखुस आवाज घेती, खुसखुस.
मागायचं म्हणजे घ्यायचं काय नाही, फक्त कशासाठी तर याची चुगली इकडं, ह्याची चुगली तिकडं, आणि लोकांचे भांडणं होते त्याच वेगळंच काडा लावायच्या.
हा तिकडं. हा तिला मजा वाटती. तुझी खोड जिरो म्हणून हे आम्ही हे केलं.
हम्म म्हणलं जरा लाज तर वाटन असं केल्यावर, म्हणजे नावाचं जरा बदनामा झाल्यावर कळन काय असतं.
बरोबर आहे. बदनामा होईल. हा
म्हणजे म्हणून तुम्ही दोघींनी मिळून प्लॅन केला काय माझ्याविषयी?
हा मग
हा साजिश रचली काय?
हा आणि सगळ्या बायांच्या डोक्यात आला आता
हम्म
हम्म
हे कमून येते कमून नाही, लक्षात ठेवा ग. आणि जरा ह्या भेज्यात फिट कर. हा कशासाठी केलं आम्ही आणि कशासाठी नाही ते. हा येऊ नको इथं नाक वास घ्यायला, तिथं वास घ्यायला.
बरं झालं मावशी तुम्ही मला नाही का चांगला धडा शिकवला. पण ते काय होतं ना, मला पण आहे ना याच्या त्याच्या ते ऐकल्याशिवाय ते कानाला सवय लागली ना हो.
सवय लागली.
कानात खुट्ट्या ठोक खुट्ट्या. कोणाचं ऐकाव नाही, कोणाचं बघाव नाही.
हा,
हा भगवंताचं नाव घ्यावा. हा ते नाही येत तुला. हा अगं दुपारच्या पारी नुसती बाहेर पळती, पायाला दम आहे का
ते पण खरं आहे बरं काय.
नाही पण चांगलं आहे का असं इकडचे तिकडचे चुगले लावून लोकांच्या घरात पण भांडणं होते, हे पण लक्षात घ्यावा.
तुझ्या?
हा, आणि ती छोट्या मोठ्या चुगल्या नाही, ती चांगल्या मोठ्या मोठ्या चुगल्या इकडे तिकडे लावी ती.
आग लावी ती
हा,
रेशमी,
लंका जाळी ती लंका.
ते अशा अं, आगीनी लय मोठी आग लागणार एका दिवशी.
तू मै मैत्रीण तुझ्या समोर एवढं जोरात नको बोलू तू.
काय नको जोरात बोलू, तुला कळायला पाहिजे होतं. आता मस्त माझी मैत्रीण आहे, मी द्यायचे सगळं उचलून, तुझ्याकडे सगळं आहे तरी हे दी ते दी भिकारवाडी मागायचं.
आणि मी सांगते तुझ्यामुळे आमच्या घरात भांडणं व्हायची माहितीये का?
हम्म,
बरं मला माफ करा मावशी, एवढ्या वेळेस होऊन जात.
तेल संपायचं आमचं, शेंगदाणे समजायचे आमचे, साखर संपायची कुठामुळं?
माझ्या माझ्या घरी माझ्या घरी ना
तुझ्यामुळं. आणि तू काय हे कशासाठी येत होती तू?
माझ्या घरी लय चांगलं आहे बरं का, पण मला आहे ना करमतच नव्हतं तुमचं खास खोस घेतल्याशिवाय मला दिवसच जात नाही तसा.
बघितलं का?
बघितलं का? आले.
असं नाही कधी वागायचं, एकामेकासाठी खुश राहायचं.
बरं नाही वागणार.
शेजारी जर अं, चांगलं मोठं प्रगती करते तर त्यासाठी पण खुश राहायचं.
बरं बरं ठीक आहे मावशी, माफ करा मला.
मग
रेश्मा मला माफ.
आता झालं, ही समजदार आहे, तुझी मैत्रीण आहे, मी समजून घेतलं.
हम्म मैत्रीण. हा
लोक
एखाद्याने दुसऱ्याने ऐकलं कुत्र्यावानी म्हणतील तुला.
हा मारतील मला, बरोबर आहे.
हम्म, आत्या धराय तुमचे पैसे, आम्ही लोकांना तुमचे नाही. ही ही लगेच पुढं हात करून राहिली.
मग
अगं तुझे नाही त्यांचे येत.
हा का?
हा, म्हणजे आम्ही जे लोकांकडून घेतले होते ना ते आम्ही देऊन टाकले, ते हटकून आम्ही एक नाटक केलं होतं.
हम्म.
पण आता तुला, अगं तुला कळलं का नाही, कळलं का नाही तुला?
वरंगणी गोळा करत होते काय माझ्या नावाने? अयो लय मारलं मी कळ ना.
हा मग चल टमाटे उचलू लाग, चला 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 चल बरं, सगळे टमाटे फोडिले आमचे.
उचल आणि हे इकडले घे,
कशी अदल घडवली मग, आहे की नाही?
हम्म अशी दादर घालायला पाहिजे हा.
उचल पटापटा आणि पिशवी दे इथे डोक्यावर.
हाय बा,
नको माया नको देऊ आता तुमची घ्या, तुम्ही तुमच्याच बरं चल
चल पक इकडून. हा चला आता चला, अ, चला येऊ का?
बाय ताई.
हो, तुमचे शंभर दिले ना परत?
हो हो
आणि
हा चला
आमची स्टँडर्ड टमाटा गटरीत.
हे कशाची ग गरीब ह्या हिचं बघितलं का?
अयो
स्टँडर्ड पडा बघितलं की
चला.
स्टँडर्ड आहे स्टँडर्ड.
Standard standard.